Shri Swami Samarth स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे वर्ष 2024 संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत. अशात या वर्षातील शेवटची अमावस्या तिथी कधी आहे याबद्दल लोकांमध्ये चर्चा चालू आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबरला पहाटे 4:01 वाजता सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला पहाटे 3:56 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 30 डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. 30 डिसेंबरला सोमवार असल्याने या तिथीला सोमवतीअमावस्या असं म्हटलं आहे. या दिवशी आपल्याला लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत आपण हा उपाय करू शकतो. तो कोणता उपाय आहे हे पाहणार आहोत. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. दृष्ट लागणे ही एक सामान्य बाब आहे. एखाद्याला दृष्ट लागली की तो माणूस अस्वस्थ होतो. एखाद्या बाळाला नजर लागली की बाळ सतत रडू लागतं, त्याला ताप चढते, बाळ चिडचिड करू लागतं. आपल्याकडे दृष्ट काढायच्या अनेक पद्धती आहेत. येथे तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे, तो तुम्ही केला तर त्याचा चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. या उपायासाठी तुम्हाला लाल सुकलेल्या देठासहित 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तसेच मिठाचे 7च खडे, जे आपण खडे मीठ म्हणतो, ते 7च खडे घ्यायचे आहेत व ते आपल्याला आपल्या उजव्या हातात धरायचे आहे व ज्या व्यक्तीला नजर लागलेली आहे त्याच्या पायापासून डोक्यापर्यंत फिरून घ्यायचं आहे. 7 वेळा फिरून झाल्यानंतर तुम्हाला हे चुलीत टाकायचं आहे. जर तुमच्याकडे चूल नसेल तर तुम्ही एका वाटीत गौरी घ्या व ती प्रज्वलित करायची आहे व त्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. हा जो उपाय आहे तो तुम्ही आज शनिवारी किंवा अमावस्येला केला तरी अधिक उत्तम. बाळाला नजर लागली असेल आणि बाळ दूध पित नसेल तर एका वाटीत थोडे दूध काढून बाळावरून 7 वेळा उतरवायचं आहे व हे दूध काळ्या कुत्र्याला पिऊ घालायचं आहे. याने बाळाची नजर कमी होईल व बाळ दूध पिऊ लागेल. हे उपाय तुम्ही अवश्य शनिवारी किंवा अमावस्येला करायचे आहेत. याने तुमचं बाळ सतत चिडचिड करत असेल, रडत असेल, त्याला भूक लागत नसेल तर यापासून त्याला आराम मिळेल व निश्चितच या गोष्टी थांबतील. मोठ्या मुलांच्या अडचणी कमी होऊन त्यांच्या नोकरीत प्रगती होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल. तर निश्चितच हा उपाय करून पहा.